हाय गाईज, Mummy chi recipe या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे ना मम्मी अंडा कढी बनवणार आहे.
अरे अंडा कडी नाही, व्हेज अंडा कडी.
मग
मी पनीर पासून अंडा बनवणार आहे.
चला मग गाईज आपण बघूया मम्मी कशी व्हेज अंडा कढी बनवते ते. व्हेज अंडा कढी बनवण्यासाठी लागणारे साहित्य.
ही पनीर आहे, हे कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, वाटण, मीठ, मैदा, कॉर्नफ्लॉवर, उकडलेले बटाटे, जिरं, हळद, मसाला, काळा मिरी, धना पावडर आणि हे चला काला मिरी, धना पावडर आणि हे तेल. चला मग आपण चला मग आपण पनीर पहिला किसून घेऊ. हे बघा, अशी बारीक किसून घ्यायची आहे. हे बघा, अशी किसून घेतली मी किसनीमध्ये. हे तुकडे थोडे राहिले ते पण आपल्याला लागतील. आता हे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्यांना सोलायचं. ते सोलून आणि मग ते पण आपल्याला किसनीमध्ये किसून घ्यायचे आहेत. ती दोन्ही सोलून घेतलेली आहेत, यांना पण आपल्याला असं बारीक बारीक किसायचं आहे. हे बघा, ही दोन बटाटे घेतले ती मी, ती किसून घेतली आहेत. एक पाव पनीर होती, पनीर किसून घेतली आहे. चला मग आता मी तुम्हाला दाखवते. हे अर्धी पनीर आपल्याला याच्यात घ्यायची आहे. ते अर्धे तुकडे पण पडलेले आहेत ना आपले मग अशी किसताना. हे अशी अर्धी पनीर आपण घेतलेली आहे. त्याच्यात थोडी आपल्याला हळद टाकायची आहे, अर्धा चमचा. मग आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. हे थोडासा याच्यात तेल टाकायचं आहे, थोडा, एकदम थोडा. हे आता आपल्याला एक जीव करून घ्यायचं आहे. हे असं सगळं एकजीव करून घ्यायचं, गोळा तयार करायचा त्याचा.
हे असा गोला तयार झाला आहे. आता हे आपल्याला छोटे छोटे करायचे आहेत. हे बघा, हे असे गोळे करायचे आहेत आपल्याला. हे अंड्यामध्ये आतमध्ये असते ना तो बिन, ते तयार करायला घेतलेत आपण अंड्यामधला बिन. हे असे गोळे करून गोल गोल करून साईडला ठेवायचे आहेत. असे बारीक बारीक बीन करून घ्यायचे आपण. दिसते का नाही सेम अंड्यातला बीन तयार झालेले आहेत आता. ते बघू शकता तुम्ही, मी छोटे छोटे केले आहेत. आता हे आपल्याला अंड्याचं वरचं करायचं आहे. हे बटाटे उकडलेले घेतलेत, हे पनीर घेते, ही मी थोडी ठेवली आहे. बटाटा आणि पनीर किसलेली हे दोन्ही घेतले. आपल्याला याच्यात एक चमच मैदा घालायचा आहे, एक चमच कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. ह्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. असं मस्तपैकी गोळा तयार करायचा आहे ह्याचा पण मळून मळून. हे पनीर आणि बटाटा, कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि हे मीठ, हे आपल्याला अंड्याचं वरचं बनवायचं आहे. असं मळून घेतलं आहे मी मस्तपैकी. पनीर, कॉर्नफ्लॉवर, बटाटा हे सगळं एकजीव केलं आहे. हे असा बंद करून घ्यायचं आहे आस्ते आस्ते, हलक्या हाताने एकदम. हे बघू शकता, हे आपला अंडा तयार झाला आहे. ह्याला मैद्याचं पीठ लावून ठेवायचं असं एक एक असं हे सगळे मी करून.
थोडा मैदाच लावते. हे असं अंड्याचं आपल्याला बाहेरचं कवर झालं ते, हे आतमधलं ते आपल्याला असं बंद करून घ्यायचं हलक्या हाताने. हे बघा, थोडा पिठाचा हात घ्यायचा, चिपकलं नाही पाहिजे, मैदा आहे ते. हे बघा,
गाईज, हे बघा मम्मीने आहे ना मला पण शिकवायला घेतले अंडा कसा बनवतात ते.
हे बघा असं करायचं आणि हे याच्यात बंद करायचं. असं त्याला मैदा लावून पाच मिनिटं तरी ठेवायचं, लगेच तळायचं नाही.
किती मस्तपैकी आहे ना अंडा बनवायला घेतले. अंडा झालेले आहेत आपल्या.
अंडे आपले झालेले आहेत,
यांना आहे ना असेच पाच मिनिटं ठेवायचे, त्यानंतर मग आपण यांना तळून घेऊ.
मैदा लावून पाच मिनिटं ठेवायचे त्याचे. हे आता असेच ठेवून द्यायचे जरा पाच मिनिटं, फक्त पाच मिनिटं. अंडे आपले तयार झालेले आहेत तळासाठी. मग आपण गॅस पेटवायची, कढई ठेवली आहे, तेल गरम करायला ठेवते. तर आपल्याला अंडा तेलात सोडायचा आहे. गॅस आपली फास्ट आहे, जरा कमी करायची आहे. बारीक गॅसवर जरा शिजून द्यायचे. बघा, असे एक एक करून पलटी करायचे आहेत आपल्याला. बघू शकता, अंडा आपला तेलात जर फुटला तरी पण काही हे नाही, त्याला बाहेर काढून तसंच ठेवायचा, तो बरोबर आप जोडते. फुटला तरी पण तो जोडेल बाहेर ठेवल्यावर तेलातून काढून. बघा,
गाईज, तुम्ही अशी recipe बघितली आहे का कधी व्हेज अंडा कडी? मम्मी बघा किती मस्तपैकी बनवते. गाईज, तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली ना लाईक करा.
हे बघा, आपले अंडे झालेले आहेत. असे एक एक करून आपल्याला तळायचे.
हे बघा गाईज, किती मस्त की अंडे झालेले आहेत. मम्मी, तरी यांना किती मिनिटं लागतात पूर्ण अंडा कडी व्हायला?
तरी अर्धा तास लागते आपल्याला अंडा कडी व्हायला. हे आता आपल्याला सगळे अंडे तळून घ्यायचे, मग आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे कढीसाठी. हे बघा, असे गॅस जरा स्लोच आहे, बारीक गॅसवरच असते असते. हे बघा, आपला अंडा असा दिसते, बघू शकता किती छान दिसते आपला अंडा. सगळ्यात पहिले आपण गॅस पेटवू, कढई ठेवू, ग्रेव्हीची तयारी तर करू. तेल टाकलंय, जिरा टाकते मी, लसूण टाकलंय, अद्रक, तर आपल्याला कांदा टाकायचा आहे. मस्तपैकी कांद्याला आपण लालसर होऊन द्यायचं आहे. आपल्याला टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. ते ग्रेव्हीसाठी आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, जिरा हे आता सगळं शिजून द्यायचं आहे आपल्याला चांगल्यापैकी. याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवायचा. बघू आपण कांद्याची आणि टोमॅटोची ही पेस्ट जरा जाडसर आहे. लाईट गेली ना, मिक्सरमध्ये बारीक करू नाही शकली, ती खलबत्त्याने चेचले आहे मी, म्हणून ते जरा जाड आहे. हे बघा, त्याचा पेस्ट नाही झाला ना, चालते तसं पण पेस्ट करून पण टाकू शकता तुम्ही. आणि असं बारीक कापून घेतलं तरी पण चालेल, असं चेचून घेतलं तरी पण चालेल.
काय नाही एवढं, आपल्याला जसं करायचं तसं करायचं. तुम्हाला चेचलेला आवडत असेल तर चेचलेला करू शकता, तुम्हाला बारीक करायचं असेल तर बारीक करू शकता, हाताने कापायचं असेल तर हाताने कापू शकता बारीक. काय नाही, जेवढं चांगलं म्हणजे कसं पण हे केलं तरी पण ते शिजणारच आहे ना, आपण शिजवूनच घेणार आहे ना त्याला. बघा याचा कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रकची पेस्ट हे सगळं चेचूनच घेतलेलं आहे मी. आता आपली पेस्ट शिजून झालेली आहे. याच्यात आपल्याला आता मसाले घालायचे. ही अर्धा चमच हळद, मिरची नाही घेतली मी, आम्हाला तिखट नाही जास्त आवडत म्हणून मी मसाला टाकते. दोन चमच मसाला, हे गरम मसाला अर्धा चमच घेतला आहे छोटा. हे काला मिरी घेतलं आहे दहा बारा बारीक करून. हे धना पावडर घेतलेली आहे थोडी. याच्यात थोडं आपल्याला पाणी ॲड करायचं. असं पाणी ॲड केलं ना ग्रेव्ही जरा शिजते, मसाले शिजून जातात, ग्रेव्ही बघा कशी एकजीव झालाय. थोडा अजून पाणी टाकते मी, ग्रेव्ही आपली शिजायला पाहिजे ना थोडी. मग आपल्याला परत पाणी टाकायचं आहे. हे ग्रेव्ही शिजासाठी मसाले वगैरे शिजतील. थोडं पाच मिनटं झाकण लावायचं आहे. पाच मिनटं झालेली आहेत. ग्रेव्ही आपली बघू शकता कसा कलर आला आहे ग्रेव्हीला. आता गॅस आपल्याला फास्ट करायची आहे आणि याच्यात पाणी टाकायचं आहे. हे बघा, आपल्याला जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर जास्त पाणी टाकायचं, कमी लागत असेल तर कमी टाकू शकता तुम्ही, जेवढे आपल्याला लागेल तेवढं करायचं. हे बघा मी पाणी टाकलंय, आता वाटण टाकते मी, चवीनुसार मीठ टाकते.
आपल्याला उकळी येस तोपर्यंत पाच मिनटं ठेवायचे. बघू शकता, हे बघा ग्रेव्ही आता मस्तपैकी शिजलेली आहे. हे बघा झालेली आहे. हे आपण थोडी पनीर ठेवलेली ना मगाशी, ती याच्यात टाकून द्यायची. पनीर याच्यात टाकली आहे ग्रेव्हीमध्ये. गॅस फास्ट आहे, मी कमी करते जरा. आता हे आपले अंडे याच्यात ग्रेव्हीमध्ये सोडायचे, एक एक असं टाकून घ्यायचे. मला जास्त आता हलवायचं नाही, जास्ती असते ग्रेव्ही त्याच्यावर सोडायची. फक्त पाच मिनटं याच्यावर आता आपण झाकून देऊन ठेवू. बघू शकता बारीक केले मी गॅस, फक्त पाच मिनटं राहू दे आता. बघा व्हेज अंडा कडी आपली तयार झालेली आहे. हे बघा त्याच्यावर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. व्हेज अंडा कडी. चला मग जेवायला, अंडा कडी तयार.
Thank you mummy. Guys, हे बघा किती मस्तपैकी आहे ना, खतरनाक दिसते अंडा भाजी. आता ती एवढी भारी दिसते ना, ती टेस्टला पण तशीच असेल. चला बघतो मी टेस्ट करून कशी हे झाली आहे ती.
खाऊन बघ कशी लागली, मस्त ना?
हा मम्मी, ग्रेव्ही सेम अंडा कढीवानीच झालेली आहे, सेम. गाईज, आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ना, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.